City News, वसा जनसेवेचा.
आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी भाजपकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे, अशी आग्रही मागणी देखील रेटली जात असल्याची माहिती आज भाजपच्या वतीनं पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. भाजप जनसंपर्क अभियानासंदर्भातील माहिती देण्यासाठी एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेशजी मांटे तसेच माजी आमदार विजयराज शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी यांच्याकडे भाजपा जनसंपर्क अभियानाची जबाबदारी दिली आहे. या अभियानांतर्गत केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश असून जास्तीत जास्त जागा भाजपला मिळाव्या यासाठी जिल्हा भाजप प्रयत्न करत असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात विजयराव शिंदे, योगेंद्र गोडे यांच्या नेतृत्वात चिखली येथे आमदार श्वेताताई महाले तसेच सिंदखेड राजात डॉक्टर गणेश मांटे, तुकाराम कायंदे, विनोद वाघ, मेहकर येथे प्रकाश गवई, सारंग माळेकर यांच्या नेतृत्वात जनसंपर्क अभियान राबवण्यात येणार असल्याचं डॉक्टर मांटे म्हणाले. दरम्यान माजी आमदार विजयराज शिंदे यांना बंडखोरीबाबत प्रश्न छेडला असता आधी जागा निश्चित होऊ द्या, त्यानंतर कळेल असं सूचक उत्तर दिलंय.
म्हणून प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब जेव्हा आमच्या निवासस्थानी आले तेव्हा जिल्हाध्यक्ष होते, तेव्हा सर्व कार्यकर्त्यांनी बावनकुळे साहेबांना ही विधानसभा भाजपला मिळावी म्हणून आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. बावनकुळे साहेबांनी त्याच्यावरती जे स्टेटमेंट केलं तेही सगळ्याकडे छापून आलेलं आहे किंवा मला वाटते छापून आलं की नाही माहिती आहे, पण सगळ्यांनी व्हॉट्सअपवर किंवा आपल्या फेसबुकवर वगैरे ते ऐकलेलं आहे. आता ती जागा मिळते नाही मिळत याच्यावर निवडणूक लढते नाही लढत हे सगळे
समजा शिंदे गटाकडेच गेली तर हे शिंदे बंडखोरी करणार का?
बंडखोरी करणार की नाही करणार ते जागेचं वाटप पहिले झाल्यानंतर ठरणार.
म्हणजे आहे, मनात खंत आहे.
हां, विधानसभा लढायची नाही कोणाला वाटत नाही आहे. मी 5 वेळा 6 वेळा विधानसभा लढली आहे का एकदा लढली का?
हो.
City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.